अभ्यासक्रमात मनुस्मृतीतील वयोवृद्ध ज्येष्ठ यांचा आदर करण्यास सांगणाऱ्या श्लोकाचा समावेश करण्याला राष्ट्रवादी काँग्रेसच्या शरद पवार गटाच्या नेत्यांनी विरोध केला आहे. परंतु आज त्यांच्या पक्षाची स्थिती पाहिली तर वयोवृद्ध म्हणून त्यांना कोण मान देत आहे? त्यांच्या पक्षातून त्यांचेच नातेवाईक बाहेर पडले आहेत. मनुस्मृतीतील हा श्लोक त्यांनी वेळेत शिकवला असता तर त्यांच्या पक्षावर आजची वेळ आली नसती, अशी भूमिका हिंदू जनजागृती समितीचे राष्ट्रीय प्रवक्ते रमेश शिंदे यांनी व्यक्त केली आहे. यावेळी रमेश शिंदे म्हणाले, महाराष्ट्र शासनाच्या नवीन शालेय अभ्यासक्रमामध्ये मनुस्मृतीच्या श्लोकाचा उल्लेख आल्यामुळे समस्त पुरोगाम्यांना पोटशूळ उठला आहे. जणू काही आता मनुचे राज्य आणि चातुर्वर्ण्य व्यवस्था येणार आहे. मुळात देशात राज्यघटनात्मक व्यवस्था सर्वोच्च न्यायालय असताना अशा प्रकारची व्यवस्था लागू होईल का? धर्मशास्त्रामध्ये उल्लेख आहे की कलियुगासाठी पराशर स्मृतीचा उपयोग केला पाहिजे. यातील एका श्लोकात म्हटले आहे की ज्येष्ठ नागरिक, पालक, तपोवृद्ध, वयोवृद्ध यांचा आदर केला तर कीर्ती, बळ आणि यश वाढेल. डॉक्टर बाळासाहेब आंबेडकर यांनी मनुस्मृती जाळल्याचा उल्लेख सातत्याने केला जातो, परंतु अकरा जानेवारी एकोणीसशे पन्नास या दिवशी मुंबईतील सिद्धार्थ महाविद्यालयात भाषण करताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी राज्यघटनेमध्ये वारसा हक्क आणि स्त्रियांसाठी दायभाग यांच्यासाठी मी मनुस्मृतीचा उपयोग केला असल्याचे त्यांनी म्हटले. येथे स्त्रियांचे पूजन होते, तेथे देवता वास करतात, ही मनुस्मृतीची शिकवण आहे. जगात मनुस्मृती हा एकमेव धर्मग्रंथ आहे ज्यामध्ये संपत्तीमध्ये महिलांचा सहभाग दिला आहे. हा अधिकार केवळ भारतामध्ये होता. अशा मनुस्मृतीचा चांगला श्लोक अभ्यासक्रमातून रहित करण्याची भूमिका मांडणे हा बौद्धिक आतंकवाद आहे. जर हे पुरोगामी मनुस्मृतीला इतका विरोध करतात तर कोलकाता कुराण पिटिशनमध्ये त्या ग्रंथातील समाजात विद्वेष पसरवणाऱ्या आयातींना विरोध करण्याचे धाडस ते दाखवतील का?
महाराष्ट्र राज्य शासनाच्या नवीन शालेय अभ्यासक्रमामध्ये मनुस्मृतीतल्या एका फक्त श्लोकाचा उल्लेख आला तर लगेचच सगळ्या पुरोगाम्यांना पोटशूळ उठलेला आहे. जितेंद्र आव्हाड तर एकीकडे निघालेले आहेत की आता जणू काय मनुचंच राज्य येणार आहे, चातुर्वर्ण व्यवस्था येणार आहे. अरे, संविधानिक व्यवस्था असताना, आपल्या देशात सर्वोच्च न्यायालय असताना अशा प्रकारची व्यवस्था लागू होईल का? मुळात मनुस्मृतीमध्येच उल्लेख आहे की कलियुगासाठी पराशर स्मृतीचा उपयोग केला पाहिजे. आज हा जर श्लोक आपण केवळ बघितला तर त्या श्लोकात असं म्हटलेलं आहे की आपण ज्येष्ठ नागरिक, पालक आणि तपोवृद्ध, वयोवृद्ध यांचा जर आदर केला तर तुमची ही कीर्ती, यश आणि बळ वाढेल. आता ह्यात जर आपण बघितलं तर सध्या राष्ट्रवादी काँग्रेसचे जे नेते आहेत शरद पवार यांनी देखील याला विरोध केलेला आहे. परंतु आज त्यांच्या पक्षाची जर स्थिती बघितली तर वयोवृद्ध म्हणून आज त्यांना कोण मान देत आहे? आज पक्षातून त्यांचेच नातेवाईक बाहेर पडलेले आहेत. तेव्हा त्यांनी जर हा श्लोक वेळेत जर शिकवला असता तर आज ही परिस्थिती राष्ट्रवादीवरती आली नसती. आणि म्हणून ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा एवढाच उल्लेख केला जातो की त्यांनी मनुस्मृती जाळली, परंतु अकरा जानेवारी एकोणीसशे पन्नासला मुंबईत सिद्धार्थ
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत जय जवान जय किसान सैनिकीय स्कूल, नेहरू नगर, सोलापूर.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.